नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक श्रीकृष्णाची सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. घट डोईवर घट कमरेवर. गोपाल कृष्ण भगवान की जय. घट डोईवर घट कमरेवर, घट डोईवर घट कमरेवर, सोडी पदरा नंदलाला नंदलाला रे. घट डोईवर घट कमरेवर, घट डोईवर घट कमरेवर. कुणीतरी येईल अवचित पाहिल, कुणीतरी येईल अवचित पाहिल, जाता जाता आगही लाविल, जाता जाता आगही लाविल, सर्व सुखाच्या संसाराला नंदलाला रे नंदलाला रे. घट डोईवर घट कमरेवर, घट डोईवर घट कमरेवर. हलता हलता घट हिंदळता, हलता हलता घट हिंदळता, लज्जेवरती पाणी उडता, लज्जेवरती पाणी उडता, नकोच होईन मीच मला रे नंदलाला रे नंदलाला रे. घट डोईवर घट कमरेवर, घट डोईवर घट कमरेवर. केलीस खोडी पुरे एवढी, केलीस खोडी पुरे एवढी, जोवरी असते मनात गोडी, जोवरी असते मनात गोडी, हसुनी तूही हो बाजूला नंदलाला रे नंदलाला रे. घट डोईवर घट कमरेवर, घट डोईवर घट कमरेवर. केली नंदलाला नंदलाला रे. घट डोईवर घट कमरेवर घट डोईवर घट कमरेवर घट डोईवर घट कमरेवर. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणीनो, अतिशय जुनी गवळण आहे बरं का, खूप जुनी गवळण आहे. आज मी तुम्हाला मुद्दाम ऐकवली कारण याची चाल खूप सुंदर आहे. फक्त तीन कडव्याचं भजन आहे आणि आळून आळून म्हटलं की खूप छान वाटतं. मी या भजनाचे लिरिक्स पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या, तुमच्या मैत्रिणी शेअर करा, या भजनाबरोबर म्हणून बघा आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.